माई बाप असताना मला न कशाचा दुखू इळ. बाई मेंढ भिक्याचा जन्म कुण्या मावलीच्या पोटी. भावजयवानी नग बोला मग यती एवढ्या बार याव बाई मोडा मग गडी मोरल्यावर सालाव घेन तरी साडी.
गाणी आठवते का तुम्हाला गाणी काय?
काय नाही बाई आठवत.
हां.
कशाला म्हणते एवढ्याच्या ह्याच्या कशाला गाणं म्हणतोय आम्ही?
हां.
पाच हां, जात्यावरले आता किती भेटते ती, किती भेटते ती आता आता
जात्यावरची गाणी. जात्यावरची गाणी काय काय असायची? हां. म्हणा की.
आता येते ती. माई बाप असताना मला न कशाचा दुखू इळ, पाणी बाय हौदाला बक्कयळ, माझ्या जोमाच्या बंधवाच्या पाणी तरी हौदाला बक्कयळ. माई बाप असत्वरी. दमागीत आता वळीन म्हणते सारखी.
हां हां.
माई बापन असत्वरी मला बाई कशाचा नाही तोटा, माझ्या जोमाच्या बंधवाच्या पाणी हौदाला मारी लाटा. लगेच म्हणते पोतवर म्हणते. बाई मेंढ भिक्याचा जन्म कुण्या मावलीच्या पोटी, बजरंगा तू रागू माझ्या पडता पावस हाती काठी. बाई मेंढ भिक्याचं ध्यान ध्यान वाकड्या काठीवरी, माझ्या जोमाच्या हरीच्या सोनमेंढीच्या पाठीवरी. आणि मी सांगून झाड येते माझा सांगावा जाऊ राहू, माझ्या सांगाव्या संग आला रागू माझा मयाळू जलमला. बाई उभ्या मी गली जाते सया फावूनी झाल्या दंग, गांधी गुलाब माझ्या संग. संतून येन त्या हरी माझ्या, गणून येन त्या रागू माझ्या, गोट्या माझ्या व बाळायाला, दत्ता माझ्या व रागूबाला, गांधीबाई गुलाब माझ्या संग. लुगड ग घेतियल पदराला काडी मोडी, आणि ना म्हणाला न बाबा घाला मग गडी. माझ्या बंधूला न सांगू बाई किती. आणि ना म्हणाला कशाला तसं करलं ग? का हाय का फुल अकल?
हम्म, हम्म, हम्म. म्हणा.
देव थोबाडीत पोरला असं केलं.
हा हा, असू द्या असू द्या.
मनाला न घाला तरी गडी, भावजयवानी न ग बोला मग यती, एवढ्या बार याव बाई मोडा मग गडी, मोरल्यावर सालाव घेन तरी साडी.
रानात काम करायला जायचे का?
गोरीच गोरा बाई पण मला दिसत ग बाई मग याक, दिसत वाईटा मग याक, ताने पायल ग मैना तू माझी, साळू माझी यान बाई निटा मग यास.
पहिली ती हातावर कपाळावर गोंदाची बघा, गोंधन करायची. गोंदा गेले. वर करा बरं हात, पदर सोडा खाली, ते हात वर दाखवा बरं. वर वर करा हात. हां, असा करा.
असा.
काय गोंधळ होतो ते?
ही रामाची नाणे.
रामाजी.
नाणे.
बर.
ही पांडवाची आहेत गुत.
बर.
गवळणी इथं काढल्या होत्या, इथं गेल्या आता.
हां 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 हां.
वया मान्याने गेल्या इथं. इथं त्यांना विचारा गाणी येते ते का?
त्यांना गाणी येते ती का? त्यांना येत नाही ती गाणी.
हां,
नाही म्हणते ती.
काय येतं का म्हणा?
<laughs> तुम्ही शिकवला तर येईल ना. शिकवली का तुम्ही?
कुणी?
तुम्ही
मी सासू आहे की.
मग शिकवली का तुम्ही?
तिच्या आईबाने का मी शिकवायची?
तुम्ही शिकवायची. हा?
माझ्या आईबाने शिकवली.
बरं म्हणा, जाऊ द्या.
लिंबाच्या लिंबू बाया आणि ह्या गा लिंबाला न बाई नाही तरी जड, लिंबाला नाही बाई जड, माये बापाला व बाई लिकी तरी वाड, बापाला न लिकी बाई ग्वाड, माये बापाला ग बाई लिकी तरी वाड. पावसाच यावा बाबा याळ, माझ मायार ग धरू बाईनी, अन कुणी बी निघाला न बाई पेरू मग येनी, निघाला व पेरू तरी येनी, कुणी बी निघाला ग बाई पेरू मग येनी.
पावसाच याव आबा मग येळ, पड पड तूर मेघ मग राजा, अन त्वा पडून न बाबा बर मग केलं, पडून र बर तरी केलं, आनंदी तासाला न बाई पाणी तरी पियल. पान खात याव सार तरी गाऊ, पान खात या ग बाई सार मग गाऊ. लुगडना घेता बाईयल अन मी नेसती ग बाई गाठी मगवरी, नेसती ना गाठी तरी वरी, चांद सुरव्या ग बाई पाटी मगवरी. काळा यावा काळा बाई चंद्र, नेस वाट तो ग जीवा बाईला, जावा बंधूच्यान बाई गावा मग येला. शिजीबाई याव बोल मग यती, आली राखी या ग बाई उद्या तरी जाऊ. मला धुणं पडलंय, तुम्ही जरा येड्यात काढलं मला बघा.
नाही, थांबा थांबा जरा ते. का <laughs> येड्यात काढलं नातीला सांगा येतो याला.
अहो धुणं माझं पाठीभर आहे, पाठीभर बी असू द्या. मांडवाच्या दारी आला रुखवत, रुखवतात चोळीची घडी, आपा गुरुजीन ठुला चाकरीचा गडी, त्याला मान नागपूस, चिंतू मोरेच्या बी घराला लागली घुस, लागली ती लागली तिला थानं ना फिनं. <clears throat> Sanju Chavan म्हणते डपाचंच गाणं, म्हणतंय ती म्हणते त्याला गळा ना वाळा, सूर्याबाबीचाच गेला डोळा, गेला ती गेला त्याला पापणी ना फिपणी, सागर मोऱ्या मागते गव्हाची कापणी, मागते ती मागते त्या कापणीला चवना धव, त्या कापणीला चवना धव, सूर्या कापणीला चवना धव, त्या कापणीला चवना धव. हां युरिया इंगळ्या ते मापट्यान घाऊ, त्याच्या झाल्या चपात्या नऊ, मेघा वाटते अन्नाला जीव, त्याला मान ना गुडगा, दिसल्या नेण्या करते भरीत रोडगा, त्या रोडग्याला 12 भोक. आणि ज्ञानुमाळ्याच्या कणगीला बघते ती लोक, बघता बघता बी गेलं ज्ञान, बघता बघता गेलं ज्ञान. संजू चव्हाण हातर तू ज्ञान, पिंटू चव्हाणाला चावडीचा मान, आणि डिगा इंगल्याला सदाच बोकडाच ध्यान. ती मटण खाते व.
हम्म, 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 हम्म.
लग्नातली नाव.
मांडवाची दारी येणाली टेंब्यानं तूप वाढते तांब्यानं, तांब्याला बी लागिना धार, गळ्यातला मागते चंद्रहार, चंद्रहाराला बी नव्हता म्हणे, घरचाच मागायला आली धने, धन्याला बी नव्हतं बळ, मागत्या उसाचा तळ, तळाला बी नव्हती गोडी, मागत्या हरभऱ्याच्या डाळीची वडी, वडीचा लागला तसका, असाच असतो आंबकरणीचा इसका. जरीचा न मंदी बाईल अन ती बांधतो न बाई कवा तरी बवा, बांधी तू कवा मग बवा, अन माझ्या गावाला ग बाईल तरी तवा, जोमाचा रागू तरी माझा, अन माझ्या गावाला न बाई इल तरी तवा. काळ याव क्रंद बाई जात नाही त्या दोडबीन काही ब्याच्या तरी बिजा, दोडबीव क्याच्या मग बीजा, माझी गिरजन बोल तरी येत्य आणि तो दिष्ट होईल ग बाई तोंड बिगी तुझा, होईल न तोंड तरी तुझा आणि दिष्ट होईल ग बाई तोंड मग तुझा. माळ राणीचा व मेंढ बाई का, काळ्या राणीला काय नट बाईला, अंतत खुळकुळान बाई दाट मगईला, माझ्या रागू लाग सांगू तरी किती, तत खुळकुळान बाई दाट तरीला. माळ राणीचा व मेंढ बाई का, काळ्या राणीचा न वळक्या तरी दाट, माझ्या जोमाच्या ग हरीबाईला शाळू मदन बाई. अंचळवा चंच्या बाईळ अन कुण्या पाप्याची ग बाई नद मगईर, पाप्याची व नद बाई र भैनाई न बोलयती, आणि गेला वाऱ्यान ग बाई पदू मगईर, वाऱ्यान वा पदू बाईर गेला वाऱ्यान ग बाई पदू मगईर. भरल्याव बाजा बाईरात हिरव्या शालूचा ग मेवना तरी दाजी, आणि त्याला बहीणाई ग बाई दिली मग माझी, बहिणाई व दिली तरी माझी, त्याला बहिणाई ग बाई दिली तरी माझी. चाट्याच्या ग दुकाबाईनात गिरजा माझी याव चोळी तरी घेती घेती मोराच्या न बाई पक्का मगयाची, मोऱ्याच्या व पक्का तरीच माझ्या गुदुला न दिष्ट बाई झाली, चाट गलीच्या ग बाई लोका मगयाची. शिजीबाईच व झालं तरी काम, हाय ती पारुशी ग माझी तरी भांडी, आणि माझ्या घरला न बाई आली मग दिंडी. ज्ञानोबाव तुकोबाची माझ्या घरला न बाई आली तरी दिंडी. देवायान मंदी बाई देव दामाजीला याव किती तर दाटी, गावा बाहेर न बाई राव मग यटी. देवायान मंदी बाई देव दामाजीव किती तरी उच, आणि मोहर बारवन बाई माग तरीचीच. सोन्याचा व पिंप येळ नाही कुणाच्याच गावा बाईला, आळंदीच या गावता मगईन मुक्ताबाईच्यान बाई भावा मगईला. भरली व चंद्र तरी भागा, पाणी लागल का यशी मगईला, अरे द्याव निघालन बाई काशी मगईला.
चला सयानू ग पाहू तरी जाऊ गावाळंदीचा पार, मनुषी ग जलमात नाही यायच ग बाई वारू मगवार. मी कलंब लंब भाल माझ्या गोदून वाढवल, माझ्या ग गोदून वाढनवल, त्याल बिवाण्याच उडचवल. माझ्या वसाळूच्या डोक्याच इला त्यालच वाण्याच उडचवल.